MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे, ती आहे भोंगा राऊतांबद्दल. आता अनेक जण असं म्हणतात की भोंगा राऊतांबद्दल आपण का व्हिडिओ बनवावेत ना, मात्र भोंगा राऊतांबद्दल कधी कधी व्हिडिओ बनवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हे अपडेट लोकांपर्यंत जाणं सुद्धा गरजेचं आहे. तर लोकांना असं वाटेल ना की मोकाटच फिरतायत अजून आणि यांच्यावर कारवाई होणार नाही. कारवाई होणार. त्याचं कारण असं आहे, aaditya thackeray यांच्या विरोधामध्ये आता सतीश सालियान यांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. एक दोन दिवसामध्ये कोर्ट त्याला ऍक्सेप्ट सुद्धा करेल आणि त्याच्यानंतर मात्र धक्कादायक खुलासे त्या प्रकरणामध्ये होणार. मात्र आता याचा आणि भोंगा राऊतांचा काय संबंध असं तुम्ही म्हणत असाल तर भोंगा राऊत हे आतापर्यंत aaditya thackeray यांना बॅकिंग देत आलेलं आहे. aaditya thackeray हे इन्व्हॉल्व्ह नाहीत असं यांचं म्हणणं आहे. सूडबुद्धीनं सगळं करण्यात येतं असं यांचं म्हणणं आहे. मात्र सगळ्याच गोष्टी, सगळ्याच कारवाई या सूडबुद्धीने होत नसतात. नियतीचा खेळ देखील यामध्ये खूप मोठा आहे ना मित्रांनो. आता भोंगा राऊतांची नेमकी अवस्था कशी झालेली आहे तर चुलीपाशी हगायचं आणि अन्न नासलं म्हणून रडायचं, ही अवस्था यांची आजची नाही तर पूर्वापारपासूनची आहे. आणि आता यांचं हे रडणं आणखी भेसूर होत जाणार आहे. त्याचं कारण आहे, SHIVSENA शिंदे गटाचे नरेश म्हस्के नावाचे जे नेते आहेत त्यांनी sanjay raut यांच्या विरोधामध्ये मोहीम उघडलेली आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेलच की या भोंगा राऊतांनी मध्यंतरी स्वप्ना पाटकर या त्यांच्याच मानसकन्येला किती घाणेरड्या शिव्या दिलेल्या होत्या. यानंतर स्वप्ना पाटकर यांना धमक्या सुद्धा देण्यात आल्या होत्या. दारूच्या रिकाम्या बाटल्या स्वप्ना पाटकर यांच्या घरावर मारण्यात आलेल्या होत्या. त्यांच्यावर पाळत ठेवण्यात येत होती. वेगवेगळ्या गुंडांकरवी त्यांना त्रास दिला जात होता, त्यांचा छळ होत होता, त्यांना धमक्या दिल्या जात होत्या. आणि या सगळ्या गोष्टी स्वप्ना पाटकर यांनी उघडपणे बोलून दाखवल्या. पोलिसांमध्ये तक्रार देखील दाखल केली. त्यानंतर भोंगा राऊतांनी स्वप्ना पाटकर यांना एक फोन केला आणि फोनवरून अत्यंत अर्वाच्य अश्लील अशी शिवीगाळ देखील केली. वाकोला पोलीस स्टेशनमध्ये भोंगा राऊतांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल आहे, ज्या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अनेकांना असं वाटत होतं की भोंगा राऊतांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का, तर मित्रांनो एक गोष्ट नीट लक्षात घ्या, भोंगा राऊत हे राज्यसभेवरचे खासदार आहेत. त्यांना त्या सभागृहाने काही विशेष अधिकार दिलेले आहेत आणि याच विशेष अधिकारांचा वापर करत भोंगा राऊतांसारखे लोक वाचतात, मात्र प्रत्येक वेळी नाही. आता नरेश म्हस्के यांनी स्वप्ना पाटकर यांची बाजू लावून धरलेली आहे आणि आता नरेश म्हस्के यांनी देखील भोंगा राऊतांच्या विरोधामध्ये याच प्रकरणाशी निगडीत एक अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे.
कदाचित आता शिंदे सेनेच्या लक्षात आलं असावं की आपण आपल्या आयुष्यातली भयंकर मोठी चूक, चूक नव्हे गुन्हा, अपराध केलेला आहे, तो म्हणजे या माणसाला आपण राज्यसभेवर पाठवलं. खरं तर भोंगा राऊतांची ही आता शेवटची टर्म असू शकते राज्यसभेवरची. नुकत्याच एक दोन वर्षांपूर्वी, अडीच वर्षांपूर्वी ह्या निवडणुका झालेल्या होत्या, त्यामुळे आता अजून अडीच तीन वर्ष या माणसाला सहन करायचं आहे सभागृहाने. सभागृहाबाहेर तर हे बरळतच असणार आहे. मात्र यांच्या अडचणी आता वाढणार आहेत मित्रांनो, हे नीट लक्षात घ्या. ज्याप्रमाणे आता नरेश म्हस्के पुढे आलेले आहेत तसे यांचे आणखी गुन्हे समोर येणार आहेत. अनेक प्रकरणांमध्ये हे जामिनावर आहेत. यांच्या बाबतीमध्ये जो खिचडी घोटाळा झालेला आहे, जो यांनी केलेला आहे, पत्राचाळ घोटाळा जो केलेला आहे, त्यात हे जामिनावर बाहेर आहेत. तेव्हा यांनी जास्त आनंदी होण्याची अजिबातच गरज नाही. आणि आता जर काही हिंदूंनी मनावर घेतलं तर हा माणूस आणखी चांगलाच अडचणीत येऊ शकतो. कसा? तर या माणसाचा एक स्क्रीनशॉट आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तो स्क्रीनशॉट सुद्धा नक्की बघा. यांनी आपल्या एक्स या अकाउंटवरून, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून हे मीम प्रेझेंट केलेलं आहे, हे मीम शेअर केलेलं आहे. नाना पाटेकर दात विचकून हसतायत आणि खाली चार ओळी लिहिलेल्या आहेत की विद्यार्थ्याला टीचर विचारतात की अरे तुझे बाबा काय करतात, तर तेव्हा तो स्टुडंट असं म्हणतो की माझे बाबा अंधभक्त आहेत आणि ते हिंदू सणांच्या वेळी मशिदीच्या बाहेर जाऊन नाचत असतात. खरं तर असं कोणताही हिंदू करत नाही. हिंदू सणांच्या वेळी आपण मशिदींच्या बाहेर जाऊन अजिबातच नाचत नाही. किंबहुना आपल्यातलेच अनेक हिंदू असे आहेत जे स्वतःच्या धर्माच्या मंदिरांमध्ये सुद्धा जात नाहीत. दुर्दैव आहे, पण हे सत्य आहे, ते आपल्याला स्वीकारावं लागेल. खूप हिंदू असे आहेत जे आपल्याच धर्माला नाव ठेवतात, हे भोंगा राऊतांसारखे. आणि भोंगा राऊतांसारख्या नेत्यांमुळेच हिंदूच हिंदूंना नाव ठेवतात आणि त्यांची डेअरिंग वाढत जाते. याचाच फायदा हे बाकीचे लिब्रांडू घेतात आणि हिंदूंना हिनवण्याचा प्रयत्न करतात. याची सगळी सुरुवात ही या असल्या दळभद्र्या राजकारण्यांपासून होते. आता एखाद्या हिंदूने जर कोर्टामध्ये एखादी याचिका दाखल केली तर काय होऊ शकतं? भावना दुखावलेल्या आहेत, आमच्यातच दुखावलेल्या आहेत, आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न देखील करणार आहोत.
मात्र अनेक ठिकाणी जर या याचिका दाखल झाल्या वेगवेगळ्या कोर्टामध्ये तर ह्याच्या यांच्या अडचणी किती वाढतात तुम्ही लक्षात घ्या. एक तर एकदा एखादं प्रकरण सुरू झालं की मग त्या अनुषंगाने त्या प्रकरणाच्या आजूबाजूची अनेक प्रकरणं चव्हाट्यावर यायला लागतात आणि मग अडचणी वाढत जातात. ज्याप्रमाणे सध्या उबाठा गटाच्या पेंग्विनच्या अडचणी वाढलेल्या आहेत त्याचप्रमाणे भोंगा राऊतांच्या देखील अडचणींमध्ये भयंकर वाढ होऊ शकते. आता नरेश म्हस्के यांनी मनावर घेतलेला आहे, आणखी काही जण जर असेच मनावर घेऊन पुढे आले तर मात्र भोंगा राऊतांचं जगणं मुश्किल होईल. हे कितीही बेशरमपणे लोकांसमोर येऊ देत, काहीही अदवा तदवा बोलू देत, मात्र सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की हा माणूस हिंदू म्हणून घेण्याच्या अजिबातच पात्रतेचा उरलेला नाही. यांचे मालक सुद्धा त्या पात्रतेचे उरलेले नाहीत. mumbai महानगरपालिकेमध्ये काहीही करून आपल्याला ते हिरवं मतदान कसं पदरात पाडून घेता येईल याचसाठी यांचा हा सगळा अट्टाहास चालू आहे. याच भोंगा राऊतांबद्दल एक गोष्ट आणखी सांगायची आहे तुम्हाला, ती म्हणजे कंगना राणावत हिने एक स्टेटमेंट केलं होतं की mumbai काय पीओके पीओके झाली आहे काय. आता पाक ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचाच भाग आहे, त्यावरून ह्या लोकांनी इतका गजब केला, इतका दांगूड घातला की चक्क बीएमसी अधिकाऱ्यांना हाताशी धरून कंगनाचं ऑफिस तोडलं, तिचं घर तोडलं, मंदिरातले देव, देवघरातले देव रस्त्यावर आणून ठेवले हो. आणि हे सांगतात की हे हिंदू आहेत म्हणून. आणि आता हाच भोंगा राऊत महाराष्ट्राला काय बोललेला आहे की महाराष्ट्राचं थडगं झालंय म्हणे. आता कोण तोडणार यांचं घर? आता हा महाराष्ट्राचा अपमान नाही का? आता हा मराठीचा अपमान नाही का? आता यांची अस्मिता कुठे भांडे घासायला गेलेली आहे? आता यांची अस्मिता कुठे झाडू मारायला गेलेली आहे? हे जेव्हा केव्हा महाराष्ट्राबद्दल असं बोलणार तेव्हा महाराष्ट्राचा कधीच अपमान होत नाही. मात्र दुसरा एखादा व्यक्ती जर काही बोलला तर लगेच यांच्या अस्मितेला आग लागते, यांच्या स्वाभिमानाला आग लागते आणि मग लगेच बर्नआउट मोमेंट. भोंगा राऊतांनी हे जे दोन तीन स्टेटमेंट्स केलेले आहेत हे जड आहे. एक तर महाराष्ट्राचं थडगं झालेलं आहे हे स्वतः भोंगा राऊत बोललेले आहे. यानंतर हिंदू लोक सणांच्या वेळी मस्जिदीच्या बाहेर जाऊन नाचत असतात हे जे यांचं वक्तव्य आहे हे तर अत्यंत चीड आणणारं आणि संताप आणणारं आहे. अहो, हिंदू इतके बेशरम नाहीत हो. तुमचा नंगा नाच हिंदूंनी बघितलेला आहे आणि तुम्ही कुठे कुठे नाचलेला आहात, कसे कसे नाचलेला आहात, कोणाच्या तालावर नाचलेले आहात, आजही तुम्ही कोणाच्या तालावर नाचत आहात, हे सगळं सगळ्यांना माहीत आहे. केवळ उगीचच सोंग घेण्याची गरज नाहीये. यांचा पुरता बुरखा टराटरा फाटलेला आहे मित्रांनो, आणि यांच्या अडचणींमध्ये वाढ होत जाणार आहे.
खरं तर ज्याप्रमाणे यांनी नारायण राणे यांना जेवत्या ताटावरून उचललं होतं, अर्णब गोस्वामी एखादा आतंकवादी असल्यासारखा त्याच्या घरामध्ये प्रवेश करून त्याला उचलून आणण्यात आलं होतं, ज्याप्रमाणे केतकी चितळे, निखिल भांबरे सारख्यांना तुरुंगामध्ये डांबण्यात आलेलं होतं, त्याप्रमाणे यांची सुद्धा आता अशी सोय व्हायला पाहिजे ही महाराष्ट्राची मनापासूनची इच्छा आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ही इच्छा आहे. अनेक जण डोळे लावून वाट बघतात त्या दिवसाकडे. ही इच्छा परमेश्वर कधी पूर्ण करणार हे आता येणारा काळच ठरवेल. मात्र एवढं निश्चित आहे मित्रांनो की हे कितीही पळवाटा शोधत राहिले आणि पळत राहिले तरीही यांनी केलेली पाप यांचा पिच्छा अजिबातच सोडणार नाही आणि एक ना एक दिवस यांच्या पापाचा घडा नक्की भरणार आणि यांची कर्मच यांना आडवी जाणार आहे की काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे मित्रांनो. मात्र तुर्तास यांनी जे विधान केलेलं आहे हिंदूंच्या बाबतीमधलं, याचा आम्ही तीव्र जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. यांनी आता हे जे नवमौलाना झालेले आहेत यांच्याकडे, यांनी त्यांच्याच दाढ्या कुरवाळाव्यात, हिंदूंच्या नादी यांनी अजिबातच लागू नये. उबाठा गट हा पुरता हिरवा झालेला आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. यांची ही असली भंकसगिरी नेहमी लोकांसमोर येतच आहे आणि आता त्याची परिसीमा झालेली आहे. mumbai महानगरपालिकाच काय, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ह्यांचा पार धुव्वा उड उडला जाणार आहे आणि हे परत बोंबा मारणार आहे की ईव्हीएम हॅक झालंय म्हणून. ईव्हीएम हॅक होत नाही, तुमच्या ह्या मूर्खासारख्या बडबडीमुळे तुमचं नुकसान होत चाललंय हे तुमच्या अजून ध्यानात येत नसावं. तेवढी बुद्धी पण लागते हो, देवाला तेवढी बुद्धी दिलेलीच नाहीये. कारण जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं तुमचे मालक जेव्हा जाहीरपणे सांगतात तेव्हाच कळून चुकतं की यांना हिंदू आणि हिंदुत्वाशी काहीही देणं घेणं उरलेलं नाहीये आणि अशा लोकांवर प्रभू श्रीराम कृपा करतील हे विसरूनच जावं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. मात्र आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आहेत त्या राबवण्यासाठी हातभार लागेल. आपण ज्येष्ठांसाठी, भाकड गायींसाठी, गोमातांसाठी, रुग्णांसाठी, आपल्या चिमुरड्या लेकरांच्या शिक्षणाच्या सोयीसाठी उपक्रम राबवत आहोत. या सगळ्याची माहिती आणि सदस्य नोंदणी याबद्दलची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे आम्ही कळवूत. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.